होतंय माझं पोरगं, माझं माझं असे ढकललेत, असे ढकललेत, असे ढकललेत सगळे कपडे. बोलून बोलूनच किती दमले मी. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारा मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर आमचे आहो निघालेले आहेत ऑफिसला जायला आणि मी सकाळीच आज मस्त शूट करायला सुरुवात केलेली आहे आणि बघूया आज काय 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 करते ते मी. तर इथे धनी गेलेले आहेत कामावर आणि इथं माझं पण काम चालू करणार आहे. ते त्यांच्या कामावर, मी माझ्या कामावर. आज ना बबडूला स्कूलमध्ये पण घेऊन जायचे, तर मग आता फटाफट आंघोळ करून घेते कारण माझी आंघोळ झालेली नाही आहे अजून. आता वाजलेत आठ आणि आता फटाफट ना मी रेडी होते आणि नंतरच तुम्हाला भेटते. तर मंडळी झालेली आहे मी अशी रेडी. बबडू पण इथे मस्त तयार केले बबडूला स्कूलमध्ये घेऊन जायला. आता ना फटाफट त्याला घेऊन जाते कारण ऑलरेडी वाजलेले आहेत साडेनऊ. त्याचा ॲक्च्युलीमध्ये नऊचा टायमिंग आहे स्कूलचा, पण मी जरा रिक्वेस्ट केले टीचरना कारण मला लांब पडतं म्हणून म्हटलं एवढं लवकर त्याला आणायला होत नाही आणि तो उठत पण नाही लवकर मेन म्हणजे, कारण आम्हाला रात्री झोपायला खूप लेट होतं. मग म्हटलं झोपमोड नको व्हायला एवढ्याशा वयामध्ये, नंतर त्याला लवकर उठायचंच आहे कारण नंतर छोट्या मुलांचे जे स्कूल असतात ना ते लवकरच असतात सकाळचे युजली आपले. तर मग म्हटलं त्याला नको आतापासून त्रास, थोडंसं एन्जॉय करून दे त्याचं बालपण, म्हणून मग त्याला मी उठवत नाही शक्यतो, तो उठला कीच त्याला घेऊन जाते. मग आता वाजलेत साडेनऊ, साडेनऊला पाच कमी आहेत. तर मग आता फटाफट ना त्याला ना शाळेमध्ये सोडून येते आणि नंतर आपला जो व्लॉग आहे तो कंटिन्यू करते. तर आता बघूया रिक्षा कधी येते ते, फटाफट मिळाली तर बरं होईल कारण ऑलरेडी लेट झालेला आहे आम्हाला. हे घे, बाय बाय कर, टाटा टाटा. तर साहेब तर साहेब हसत हसतच गेलेत. आता काय माहिती कसं काय ते, कधी कधी कंटाळतो शाळेमध्ये, कधी कधी राहतो बरोबर. मंडळी आलेली आहे घरी बबडूला सोडून.
जाई येईपर्यंत इतका प्रॉब्लेम होतो ना, म्हणजे जामच लांब पडतं मला. सारखं रिक्षाने जा, रिक्षाने या, त्यात एवढं ऊन, लगेच रिक्षा चालू होत नाही, कारण की रिक्षा पूर्ण भरल्याशिवाय ना रिक्षा सोडत नाही, त्याच्यामुळे मग खूप जास्त टाईम होतो. आता बघा मी जा गेले तेव्हा साडेनऊ वाजले आणि आता साडेदहा वाजलेत, म्हणजे जाई येईपर्यंत मला एक तास झाला. येताना चाललेलं की वडापाव वगैरे काहीतरी घेऊन येते, पण अलिबागला गेले तेव्हा जाम बाहेरचं खाणं झालेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं आत्ता जरा बाहेरचं खाणं जरा कमी करूया. तर घरातलं आता काय जे आहे ते खाते आणि त्याच्यानंतर मग कामाला लागते, कारण मला आज काय पण करून ना कपाट खाली करायचं आहे. कपाटाच्या कपाटात जे कपडे आहेत ना ते बघण्याच्या लायकचे झाले, म्हणजे बद बघता पण येत नाही एवढे इकडे तिकडे इकडे तिकडे असे चक्क मी असे फक्त टाकून खोचून ठेवलेले आहेत. तर ते पण मला करायचं आहे, तर मग आता ते पण करून घेते, पण त्याच्या आधी ना खाऊन घेते काहीतरी. तर मंडळी तुम्हाला मी आता एक व्ह्यू दाखवते माझ्या कपाटाचा, काय झालंय ते. तर इथं बघू शकता नुसता नुसता पसारा आहे, जे काय आहे ते बघा. हा तर खण बघू शकता, नुसते कपडे मी असे ढकललेत असे ढकललेत असे ढकललेत सगळे कपडे. तर आता फटाफट आहे ना हे सगळं जे आहे ना ते व्यवस्थित करून घेते. तर मंडळी हे सीन कोणाकोणाकडे असतं मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर हे नेहमी असंच असतं, कितीही कपडे लावायला जागा असली ना तरी हे कपाटाच्या हुकलाच जे हँडल असतं त्यालाच कपडे लटकवलेले असतात. तर जेव्हा व्हिडिओ बघितले तेव्हा लक्षात आलं की हे इथेच राहिलं. माझ्या अगोदर लक्षात आलं असतं ना तर मी काढून ठेवलं असतं. आता विकी बघतील ते पण मला बोलतील ते तुला ते पण काढायला लक्षात नाही आलं काय. पण काय करू, जे आहे ते आहे. आमचं हे इथंच असतं नेहमी कपडे, तुम्ही बघाल तर, कारण जे आहे तसं दाखवायचं म्हटलं. पण हां, अगोदर लक्षात आलं असतं तर मग मी ते काढून ठेवलं असतं, हे पण मी तुम्हाला सांगते. तर मंडळी मागच्या वेळेला ना अंकू आली होती तेव्हा तिने सगळं जे कपाट आहे ना ते क्लीन केलं होतं, व्यवस्थित घडे बिडे घालून मस्तपैकी कपाट व्यवस्थित केलं होतं. आणि अंकू म्हणजे माझी वहिनी, ज्यांना कोणाला माहीत नसेल, जे नवीन असेल त्यांना सांगते. तर त्याच्यानंतर मी त्याला टच पण केलं नाही माझ्या कपाटाला, कारण धावपळ खूप होती गणपती गणपती याच्यामध्ये. तर मी आता काय करते, एक एक जो खण आहे ना तो अगोदर रिकामा करते, घड्या घालते, कपडे साईडला ठेवते आणि नंतर दुसरा खण काढते. कारण एकदम सगळं जर कपडे काढले ना तर खूप सारा इथे पसारा होईल आणि मग खूप काम आहे, खूप लोड येईल माझ्यावर, मला खूप टेन्शन येईल. <laughs> त्याच्यामुळे मी आता एक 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 खण आहे ना तो रिकामा करते, घड्या घालते, साईडला ठेवते. सगळे कपडे जर पूर्ण क कपाट रिकामा झाला की त्याच्यानंतर मग जे कपडे अरेंज करते, जे काही कपडे घड्या घातलेल्या आहेत ना त्या अरेंज करते कपाटामध्ये. बोलून बोलूनच किती दमले मी.
चलो आता फटाफट आहे ना गाणी लावते आधी तर, कारण की गाणी ऐकता ऐकता जरा बरं वाटतं काम करायला, म्हणून सगळ्यात आधी मस्त अशी हिंदी गाणी लावते. गाणी ऐकता ऐकता आहे ना माझी पूर्ण जी कामं आहेत ना ती उरकवते. टायमाचं भान राहावं म्हणून मी अलाराम पण एक सेट करून ठेवते, म्हणजे कसं बबलूला आणायला जायचं आहे, त्याच्यामुळे मला बारापर्यंत हे सगळं उरकायचं आहे. साडे दहा झालेले आहेत, होईल लवकरच होईल, बारा पण नाही वाजणार, फटाफट केलं तर फटाफट होईल. तर आता फटाफट आहे ना सगळ्या गोष्टी करून घेते. तर कपाट जो आहे ना तो ट्रिपल डोअरचा आहे आणि जो पहिला फर्स्ट खण आहे ना तो आहोंचा आहे आणि आहोंच्या खणाला मी हात लावत नाही, कारण कारण इकडचा कपडा तिकडे झाला की त्यांना लगेच कळतं, म्हणून मग मी तिथे हात लावतच नाही. आणि तो जरी म्हणजे तो सगळ्यात ऑर्गनाईज खण असतो, कारण आमचे मिस्टर परफेक्ट आहेत, त्यांना सर्व परफेक्टच लागतं, त्याच्यामुळे तो विषयच नाही, कारण तिथे मला काहीच करायला लागत नाही, तो ऑटोमॅटिकली ऑर्गनाईज असतो. आणि राहिला प्रश्न माझ्या खणांचा, तर ते मलाच करावं लागतं. तर मंडळी माझं झालेलं आहे माझं कपाट, माझं झालेलं आहे माझं कपाट, माझं कपाट झालेलं आहे लावून आणि तुम्ही बघू शकता. आणि मी आधीच सांगते, इतकं काही चांगलं म्हणजे जिथच्या तिथं असं मस्त सेपरेट सेपरेट असं काही दिसत नाही आहे ते, कारण की ऑर्गनायझर नाही आहेत, मी फक्त जस्ट घड्या घातलेल्या आहेत एकावर एक एकावर एक, जेणेकरून मला दिसतील की माझे कपडे कुठे आहेत काय आहेत. आणि मला माहिती आहे थोड्या दिवसांनी परत होतं तसंच होणार आहे. आणि हे वरची घाण अजून निघालेली नाही आहे, कारण मला टाईम मिळालेला नाही आहे. आता वाजलेले आहेत पावणे एक, मला जायचं आहे बबडूला आणायला. चला दाखवते. तर इथं झालेलं आहे माझं कपाट लावून आणि तुम्ही बघू शकताय, तुम्हाला वाटत असेल हिनी लावले की आहे तसंच आहे, पण मी लावलंय यार, लावलंय, मेहनत घेऊन लावले. तुम्ही मगाशी बघितलं मी किती पसारा काढला होता, पण हे असं अशा प्रकारे लावलंय. ऑर्गनायझर असले ना की कसं होतं माहिती आहे, आपण मस्त सेपरेट पार्टिशनमध्ये लावू शकतो, पण आता सध्या तसं होत नाही आहे, कारण माझ्याकडे एकही ऑर्गनायझर नाही आहे. मी असेच फक्त टाकलेले आहेत आणि वरती हँगरच्या ज्या साड्या आहेत सगळ्या त्या, ॲक्च्युली माझ्याकडे साड्या जास्त आहेत, ड्रेस वगैरे जास्त नाही ठेवलेत मी, कारण थोडेसे खराब झाले की मी कोणाला कोणाला देऊन टाकते, नाही तर मग ते रद्द करून टाकते आणि गर्दी ठेवत नाही जास्त. पण साड्या मला अशा जीवावर येतात रद्द करायला, की साडी म्हणजे खूप साड्या आहेत माझ्याकडे, तुम्ही बघू शकता इथे.
तुम्ही बघू शकता माझ्याकडे किती साड्या आहेत बघा. ह्या खूप जास्त साड्या आहेत. इथे पण साड्या आहेत, इथे पण साड्या आहेत, वरती पण थोड्याशा साड्या आहेत. आणि अशा प्रकारे मी मस्त असं कपाट लावलेलं आहे. मस्त असं नाही बोलू शकत, पण ठीकठाक लावलेलं आहे, जसं जमलंय तसं. मला अंकूची जाम आठवण येते. अंकूनी एवढं भारी लावलेलं ना कपाट मागच्या वेळेला, आणि मला असं शोधायला पण लागलं नाही काय की दुसरं कोणतरी लावते मग आपल्याला लक्षात नाही येत, नाही का. तिने मला प्रत्येक गोष्ट जिथच्या तिथे ठेवलेली, म्हणजे जे पेटीकोट असतात ते एक साईडला, ब्लाऊज असतात ते एक साईडला, साड्या ज्या डेलीच्या एक साईडला, नवीनच्या म्हणजे ज्या आपण कधीतरी यूज करतो त्या एक साईडला, डेलीचे कपडे एक साईडला, नवीन कपडे एक साईडला, असं तिने करून ठेवलं होतं. आणि तेवढं काही मला जमणार नाही, त्याच्यामुळे मला जसं जमलं आहे तसं मी लावलेलं आहे, त्यातल्या त्यात बऱ्यापैकी लावलेलं आहे. तर चला आता जाते बबडूला आणायला, कारण माझं पोरगं माझं वाट काय होतंय, माझं पोरगं माझं माझं पोरगं माझी वाट बघत असेल, तर मग तिकडे जाते आणि त्याला पटकन जाऊन असं घेऊन येते. उच ओ बाबू.
मी घरी
तर मंडळी आलेली आहे घरी बबडीला आमच्या घेऊन.
मम्मा
काय आ?
घरी.
तर बबडूला फ्रेश वगैरे केलं आणि बबडूला ऑमलेट हवं होतं, म्हणून मग म्हटलं ऑमलेट करून घेऊया. तर मी बाबूसाठी ऑमलेट कसं करते ते तुम्हाला दाखवते, कारण लहान मुलांना थोडं तरी तिखटाची सवय हवी. मग नंतर ना त्यांना एकदम थोडं तिखट म्हणजे एकदम तिखट द्यायला लागलं ना की ते मुलं खात नाही, म्हणून मग मी ऑमलेटमध्ये पण मसाला वगैरे थोडासा टाकते आणि पूर्ण फेटत नाही अंडं. तर तुम्ही बघू शकता मी कसं करते ते.
अरे तुला पोरा बोलायचं तरी काय, किती कचरा करून ठेवलास हे काय? आ बाबू, मी सर्व क्लीन करून ठेवते आणि तू नेहमी असा कर. काय चाललंय तुझं हे? आ काय प्रकार आहे हा? बाई हा काय प्रकार? घर जे आहे ते पुन्हा मला झाडायला लागलं परत, कारण की विहानने एवढं म्हणजे कचरा करून ठेवला होता ना त्या चटईचं. मी तुम्हाला जसं की मगाशी बोलले, पूर्ण चटईचं इकडे तिकडे इकडे तिकडे ते शेड पडल्या होत्या, त्याच्या पण डोक्यावर बिकर पडलेल्या आहेत, त्याला आता अजून झाडायचंय, तर त्याला पण झाडते. घर झाडून झालं. तर आता वाजलेले आहेत चार, चार वाजलेले आहेत आणि आता थोडीशी झोपते, कारण मला आहे ना दुपारी एक तास तरी झोपायला लागतं, सवयच झालेली आहे. दुपारी नाही झोपलं तर मग संध्याकाळी असं जेवण वगैरे करताना ना खूप असं जांभया वगैरे येत राहतात, म्हणून मग म्हटलं नको झोपूया आपण. आणि विहानला पण तशी मी सवय ठेवलेली आहे दुपारी झोपायची, कारण झोप प्रॉपर मिळली पाहिजे, कारण झोप नाही मिळाली तर मग तब्येत वगैरे बिघडते, त्याच्यामुळे मग झोप हवी. तर मग चला तर मला त्याला झोपवते आणि झोपून उठल्यानंतर मग पुढचं काय असेल ते तुम्हाला दाखवते. इथं आमचे धनी आलेले आहेत, मस्त असा खाऊ घेऊन. एवढं काय आणलं तुम्ही? सांगितलेलं ते पण आणलं, नाही सांगितलं ते पण आणलं. आता बघू काय काय आणलं. तर इथं मस्त आहोंनी आणलेली आहे दाबेली, मस्त अशी आता दाबेली खाऊन घेतो. आणि ह्याला बरोबरची पोरं खाऊ बघितलं तर धावत येतील. बाबू दाबेली खाऊ हा बघ, ते बघ बघितलं रिॲक्शनच बघ, ते बघ बघितलं रिॲक्शनच बघ. ते माहितीये हा, त्याला आईस्क्रीम आणलंय, त्यांनी बघितलं म्हणजे त्याला माहिती आईस्क्रीम आलंय, तर त्याला आता आईस्क्रीम हवंय, हे नकोय. हो काय हवं? आईस्क्रीम हवा? वरती तोंड तर दाखव. काय हवं तुला? आ डन डन. चला आईस्क्रीम वितळले रे, पण किती वितळले.
त्याला डिश घे ना,
हम्म काहीच नाही राहिलं
प्लेट घे.
मग प्लेट मध्ये तरी काय घेऊ?
मंडळी आलेली आहे बाय बाय करायची वेळ. आता बसलेली आहे जेवायला. बाय बाय करायच्या आधी मी आज जेवायला काय काय बनवले ते तुम्हाला दाखवते. काय काय म्हणजे काय बनवले ते दाखवते, अगदीच काय काय नाही बनवले. तर इथे आहे डाळ, भेंड्याची भाजी आणि चपाती. हे आहे आहोंचं ताट, हे आहे माझं ताट. तर आता फटाफट जेवून घेते. तर एक गोष्ट सांगायची राहिली होती माझी, खूप दिवसापासून बोलेन बोलेन राहिलेलं, बोलायला म्हणजे लक्षातच येत नव्हतं बोलायचं. तर माझे जे व्हिडिओ असतील ना मंडळी, ते आपले एक दिवस आड करून येत असतात आणि रोज संध्याकाळी सहा वाजता येत असतात. कारण टायमिंग तर भरपूर जणांना माहिती असतं, पण ते कधी येतात ते माहीत नसतं. मग एक दिवस आड करून माझा प्रयत्न असेल की माझा व्हिडिओ अपलोड होईल आणि तो पण संध्याकाळी सहा वाजता. आणि जेव्हा जेव्हा संध्याकाळी सहा वाजता एखादा व्हिडिओ अपलोड नाहीच झाला तर समजून जा की व्हिडिओ एडिट वगैरे झालेला नसेल, किंवा कधी कधी बबडूमुळे प्रॉब्लेम होतो, व्हिडिओ एडिट करायला टाईम मिळत नाही, म्हणून मग कधी कधी होऊ शकतं की सहा वाजता अपलोड नाही होऊ शकत, मग तो दुसऱ्या दिवशी होईल. पण शक्यतो एक दिवस आड करून आपला व्हिडिओ येईलच. मी असा प्रयत्न करेन की प्रत्येक दिवसा म्हणजे एक दिवस आड करून एक व्हिडिओ आपला अपलोड होईल. इथे बबडू बघा काय करतोय, काय <laughs> हा तर मा उठ ना. तर आमच्या बबडूची मस्ती चालू आहे. थांब ना, कॅमेरा नको ना हात ठेवू. तर ठीक आहे, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मस्त अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.